Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आत्ता सकाळचे 7:15 वाजलेले आहे आणि काल तर मी तुम्हाला आमचा रूमचा लुक दाखवला, आपल्या बाल्कनीतलाही व्ह्यू दाखवला. पण सकाळी सकाळी बघा किती सुंदर सूर्यनारायण भगवान कसे उगवले आहे बराच वेळापूर्वी, परंतु मी आत्ता उठले आणि छान असं वातावरण आहे, थंड हवा आहे, थंडी आहे इकडे बऱ्यापैकी.
Hello everyone, good morning. आता कंपनीच्या ह्या कामानिमित्त देवीचं दर्शन पण झालं आणि मांडवगडला येऊन मांडवगडला ते पर्टिक्युलर काही गोष्ट आहे जी माझ्या कंपनीच्या कामाची आहे, त्यासाठी मी आलो होतो आणि ती पण मला बघायला मिळाली आणि त्याच्याबद्दल मला चर्चा करण्यासाठी आता आजचा दिवस आहे. आता आम्ही तयार होऊन निघालो आहे.
त्यासाठी हां, छान असा मी तयार झालो आहे.
हा, माझी बायको पण खूप छान तयार झाली.
<laughs> मी अशा पद्धतीने तयार झालेली आहे. हा कॉट सेट मी मिंत्रा म्हणजे बघितला आहे तुम्ही याच्या आधी बऱ्याचदा, तो मी कॅरी केला होता आज घालण्यासाठी. आणि असा मेकअप वगैरे केला, गोल्ड इयरिंग घातल्या आणि ही माझी सध्या मागवलेली लिपस्टिक. तर हे बघा, अशी मी छान तयार झाली. आणि मी घरी 10 वाजेपर्यंत काहीच खात नाही, पण आमचा ब्रेकफास्ट हॉटेलमध्येच, हॉटेलच्या चार्जेसमध्येच इन्क्लूड आहे आम्हाला ब्रेकफास्ट. तर आता 8:30-9 वाजत आले, पण म्हटलं चला घराबाहेर असताना असंही मी डाएट फॉलो करत नाही. तर आता आम्ही ब्रेकफास्ट करण्यासाठी खाली जात आहोत. ब्रेकफास्ट केला की मी आल्यानंतर मग हे सगळं सामान पॅक करेल, कारण इथलं चेकआउटचं टायमिंग 10, 10:30 आहे आणि असं पण आम्हाला निघायचंच आहे. सकाळचं वातावरण देखील अतिशय छान आहे, शांतता आहे इथे. प्रशांतजींना ॲज ऑलवेज एवढी घाई होती की मी यायच्या आतच ते पळून जाता, पळून गेले फटाफट फटाफट. मांडव म्हणून ठिकाण आहे हे, मध्य प्रदेशमध्ये येतं आणि प्रशांतजींचं गाव आहे अंतापूर. तिथून 7 तासावर, 7 तास होता आमचा प्रवास इथे येण्याचा. तर चला आता ब्रेकफास्ट करून घेतो आम्ही. तुम्हाला एवढी भूक लागली की तुम्ही फोनसुद्धा घ्यायचं विसरले. यांनी ब्रेकफास्टला पपई आणि इडली सांबार घेतले आणि मी पपई आणि पोहे घेतले. As always second item bread butter, my favourite, आणि चहा. आणि काल एक ताईंचा कमेंट होता की तुला 10 मार्चला वजन करायचं आहे. मला तो कमेंट वाचूनच भीती वाटली की अरे बापरे, मला नाही माहिती किती होईल नाही होईल, आपण बघू 10 मार्चला करून. तर बऱ्यापैकी हेवी ब्रेकफास्ट करून आलेली आहे. आता मी सगळं सामान पॅक करणार आहे, कारण की आम्ही इथून चेकआउट करणार आहोत. मांडा गावामधनं सकाळी निघालो हॉटेल सोडल्यानंतर. तर आमचं एक काम होतं तिथे, काही लोकांना भेटायचं होतं, त्यांना आम्ही भेटलो, ज्यांचं की शूट नाही घेऊ शकत होतो. तर आणि त्यानंतर आता आम्ही इंदोरच्या दिशेने निघालो आहोत. आता आमचं डिस्कशन चालू आहे की परत, कारण आम्ही जी गाडी आणली आहे ती गावाकडनं आणली आहे, तर परत अंतापूरला जाऊन तिथून मुंबईला जाऊन तसं परत जायचं की इंदोरवरून फ्लाईट घ्यायची, तर ते सगळं आज चाललं आहे. आता आम्ही इथे जेवणासाठी थांबलो होतो. पनीरची भाजी, पोळी, डाळ भात, छान जेवण होतं. जेवण वगैरे झालं आमचं आणि आता आम्ही लवकरच इंदोरमध्ये पोहोचणार आहोत. आणि मग आम्ही ठरवतो आता कसं परत जायचं हैदराबादला ते. आणि मग मी तुम्हाला कळवतेच की आम्ही कसं परत जाणार आहोत ते, कारण की प्रशांतजींना लवकर पोचायचं आहे साईटवर, त्यासाठी चाललंय सगळं डिस्कशन. आणि फायनली आम्ही ट्रॅव्हलच्या गाडीने यायचं ठरवलं. त्यासाठी मला बरीच मेहनत घ्यावी लागली प्रशांतजींना कन्व्हिन्स करायची. ते माझ्यावर फार चिडत होते. लंच आम्ही उशिरा केलं आणि इथे आता थांबलो आहोत डिनरसाठी. परंतु मी नाही करत आहे डिनर, कारण आता बरंच 10 वाजून गेले ना, 10:30 वाजले. ॲक्च्युली दुपारी आम्ही लंच केल्यानंतर आम्ही जेव्हा निघालो, आमचे कामं करत करत आम्हाला एअरपोर्टवरून 6:30ला फ्लाईट होती. आम्ही 6:30पर्यंत एअरपोर्टवर पोहोचू शकत नव्हतो. त्याच्यामुळे मी प्रशांतजींना खूप कन्व्हिन्स केलं, कारण की त्यांना सकाळी अर्ली मॉर्निंग हैदराबादमध्ये पोहोचणं गरजेचं होतं. म्हणून मग मी त्यांना कन्व्हिन्स केलं की मी अनेकदा या गाड्यांनी आली गेली आहे, मला काही त्रास झाला नाही, एकदा फक्त माझ्या सांगण्यावर या गाडीने ट्रॅव्हल करून बघा. तर मग माझं बरंच मनवल्यानंतर प्रशांतजी मानलं बुवा त्यांनी की ठीक आहे चला, ही एवढं आग्रह करते. आणि माझ्या आग्रहाला बळी पडूनही नाही, तर सकाळी त्यांना खूप महत्त्वाचं काम असल्यामुळे अर्ली मॉर्निंग ते पण, म्हणून मग ते यायला तयार झाले माझ्याबरोबर. आणि मग आम्ही काही गुगल वगैरे करून आम्हाला ट्रॅव्हलची AC sleeper गाडी मिळाली. मला जसं की मी 8-10 वेळेस आली गेली आहे, त्याच्यामुळे मला तर काही नाही वाटत, ठीक आहे, मी यूज टू झाल्यासारखी झाली मला. पण प्रशांतजी मात्र ते कसं आहे, ती गाडी खूप हलते आणि आपले डुगुराम असे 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 होतात सारखे, आणि त्याच्यामुळे त्यांनी बऱ्याच तासांपासून माझ्याशी कट्टी धरलेली आहे. ते माझ्याशी बोलत नाही आहे. आत्ता इथे जेवायला पण ते एकटे येऊन बसले आणि मी इथे त्यांच्यासमोर येऊन बसल्यानंतर ते मला म्हणतात, तुला काय माहिती माझे किती हाल होत आहे, माझी बॉडी कंटिन्यू अशी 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 हालते, मला सवय नाही, असं तसं. तर मी त्यांना आग्रह केल्यामुळे मी गपचूप खाली मान घालून त्यांचं ऐकून घेतलं. आता ते तुमच्याशी काय बोलतात आपण बघूया. हे काय मटन?
काय माहिती काय.
आता असं काय म्हणून राहिले, मटन हे दिसतंय ना, काळ्या मसाल्याची भाजी आहे.
मटन नाही सांगितलं, चिकन सांगितलं.
हा मग चिकन असेल, तुम्ही जे सांगितलं ते चालू असणार आहे ना. हे बघा, यांनी चिकन मसाला आणि रोटी.
हॅलो, चिकन बोला ना.
अल्फा सहारा म्हणून या गाडीने आम्ही ट्रॅव्हल करत आहोत आणि अतिशय नीट, क्लीन, स्वच्छ अशी ही गाडी आहे आतमध्ये. परंतु आपल्या साहेबांना सवय नाही. ते बघा, तिथे पण जेवणाची ऑर्डर दिली, मटण ऑर्डर केलं आणि ते दिसायलाच त्यांना बरं नाही दिसत आहे असं सांगताय. आणि आता <laughs> काउंटरवर येऊन जे बसले पर्सन त्यांच्याशी डोकं लावताय. त्यांच्या बाबतीत असंच काहीतरी घडतं. दुसरी गोष्ट म्हणजे प्रशांतजींचं लक इतकं चांगलं आहे की फर्स्ट टाईम ही गाडी एका चांगल्या ठिकाणावर थांबली. म्हणजे मला आवडला हा सगळा सेटअप. नाहीतर प्रत्येक वेळेस गाडी थांबते ना तर खूप अनहायजेनिक हॉटेल्स असतात, पण ह्या वेळेस चांगल्या ठिकाणी गाडी थांबली. आणि हैदराबाद अजून इथून 130 किलोमीटर आहे. सकाळ झालेली आहे.
हे ते चिकनच्या गाड्या असतात ना, ते पिंजऱ्यामध्ये चिकन भरलेले असतात, तसे माणसं भरून या गाडीत चालत असतात.
नाही, मला तसं काही नाही वाटलं
मला तर असंच फील होत आहे
की काही गर्दी पण नाही, गाडी अर्ध्याला वर रिकामी.
मी केव्हा तर त्यांना कोंबड्यासारखा आवाज येऊ राहिला, कॉक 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 कॉक, कारण मला ते फिलिंगच तसं येतंय.
हे 4 तासापासून खाली उतरून फ्रंटच्या सीटवर बसून गप्पा मारत मारत चालले त्या लोकांशी. आणि म्हणजे आपण किती 3 तासात घरात राहू का? आता किती वाजले?
7:15.
7:15 झाले. 10:15 पर्यंत आम्ही आमच्या घरी राहू. रस्ता खूप खराब होता त्यावेळेस, म्हणून कॅमेरा कंटिन्यू हलत होता, त्याबद्दल सॉरी. आणि हो, सकाळी आम्ही 10, 10:30ला आमच्या घरामध्ये पोहोचलो. पण मी ज्या गाड्यांनी ट्रॅव्हल केलेलं आहे याआधी ते खूप आमच्या घराच्या जवळ BHEL किंवा गच्चीबोली असे जे एरिया आहे ते घरापासून जवळ आहे, तिथे ड्रॉप करायचे. पण त्या गाडीवाल्यांनी आम्हाला जिथे ड्रॉप केलं तिथून आमचं घर 45 मिनिट्सच्या अंतरावर होतं. मग आम्ही कॅब बुक केली आणि आता तिच्याने घरी जात आहोत. प्रशांतजी बसले पुढे. बरोबर 10:30 वाजले. सोसायटीमध्ये मी उतरले, परंतु पार्किंगमध्ये नेटवर्क नसतं तर म्हणून कॅबचं पेमेंट करण्यासाठी प्रशांतजी परत कॅबमध्ये बसून गेटच्या बाहेर गेले, कारण की पार्किंगमध्ये रेंज नसते. काल 6:30ला गाडीत बसलो होतो तर 10:30ला घरी पोचली. दिवसाची ट्रिप झाली आमची बऱ्यापैकी मोठी, नाही का? दूधवाल्याला तर मी कळवलं होतं, पण म्हटलं फुलवाल्याला आपण कळवलं नाही फुल दे, कारण की तो येत नव्हता, त्या मुलाचा काहीतरी ॲक्सिडेंट वगैरे झाला होता वाटतं. तर मला वाटलं की फुलं ठेवून जात आहे की बाहेर, पण काही नाही ठेवून गेले. धूळ बरीच. Yes, I am back. गेलो त्या दिवशी पाण्याच्या कॅनही संपल्या होत्या आणि खाली ग्रॉसरी शॉपमध्ये 20 लिटरच्या कॅनही नव्हत्या, तर मी या 2-2 लिटरच्या मागवल्या होत्या. म्हणजे संध्याकाळी जोपर्यंत मला कल्पना नव्हती की आम्ही जाणार आहोत. तर मी जेव्हाही घराबाहेर जाते म्हणजे कुठेच असं एकही वस्तू मला नाही आवडत अशी जागेवर नाही आहे बुवा काहीतरी जायचं आहे म्हणून घाई घाई कसं तरी आवरा आणि पळा असं नाही करत मी, सगळं बरोबर आवरून जाते. I think आपण सर्वच बायका नाही का, भांडी वगैरे सगळं भांडी लावायची मात्र, कारण फ्रीजमध्ये इतक्या वस्तू होत्या त्यामुळे इतके सगळे भांडे, नाहीतर इतके दोघांचे भांडे निघतील का. पण खूप सगळ्या खाण्यापिण्याच्या वस्तू, भाज्या वगैरे मला तेव्हा फेकाव्या लागल्या. चला आता एकदा मी फ्रेश होते. आता या सोसायटीमध्ये भाज्यांचे जे शॉप आहे त्यांचे टायमिंग चेंज झाले. आता संडे, बुधवारी तर पहिलेपासून लागत होतं, तर संडे आणि बुधवार वेनसडे लागणार. तर मग आता प्रशांत जे येत आहे तर बघून आले, तर मला बोलले जा जा लवकर भाज्या संपून जातील. म्हटलं पुष्कळ 1 वाजेपर्यंत असतात त्या, पण त्यांनी एवढ्या भाज्या बघितल्या आणि मला सांगितलं की लगेच भाज्या घेऊन येतं. मी आता भाज्या घेण्यासाठी चालली. मी फ्रीजमध्ये चेक केलं तर कोबीचा गड्डा आणि टमॅटो होते. असं नाही की भाजीच नाही करायला, पण तेच त्यांना भाज्या वगैरे ह्या सगळ्या गोष्टी घेण्यात खूप इंटरेस्ट आहे आणि त्यांच्याकडे वेळ असता तर स्वतःच घेऊन आले असते, पण त्यांना जायचं आहे साईटवर, तर मला चेंजसुद्धा करू दिलं नाही. मी आहे तशी आली भाज्या घ्यायला लगेच. हे बघा इथे फ्रूट्स, भाज्या सगळेच दुकानं लागलेत. चला आता मी पटापट भाज्या घेऊन घेते. हे बघा इथे अशा पालेभाज्या आहेत, कांद्याच्या पातच्या एकदम छोट्या छोट्या जुड्या बांधलेल्या असतात आणि 10 रुपयाला मग त्या 4-5 घ्याव्या लागतात दोघांच्या भाजीसाठी. मेथीचे 30 रुपयाला त्या 2-3 घ्यावे लागतात, तेव्हा एका माणसाच्या डब्याची भाजी बनते. छोट्या साईजच्या जोड्या असतात. डाल दो भैया वो एक थैले में हो गया. 5-6 केळी घेऊन आली मी. त्यानंतर वॉटरमेलन आणलं. फ्रूट्समध्ये हे 2-3च फ्रूट्स आणले, ऑरेंज, ग्रेप्स, 3-4 प्रकारचे आणले बुवा तरी. आणि या वांग्यांची सुक्की वाफेवर बनवलेली सुक्की भाजी छान लागते डब्याला प्रशांतजींना, तर ही वांगी आणली. त्यानंतर आलं लिंबू, भेंडी, वालाच्या शेंगाही आवडतात आम्हाला दोघांना. त्यानंतर हिरवी मिरची आणली, थोडीफार होती फ्रीजमध्ये. त्यानंतर मेथी तर फेवरेटच आहे, मेथी, कांद्याची पात, फ्लावर आणि हे पण सगळं घेऊन आली. तर आता हे सगळ्या भाज्या मी पालेभाज्या दुपारून निवडेल, कारण की मला घर पण स्वच्छ करायचं आहे. बाकीच्या ज्या धुण्यासारख्या आहेत त्या सगळ्या धुवून स्वच्छ करून फ्रीजमध्ये ठेवून देते. आज मी देखील प्रशांतजींबरोबर नाश्त्याला मुसलीच घेतली खाण्यासाठी, त्यांनाही मुसली दिली. ग्रेप्स घेतले थोडे वॉश करून, 2 केळी ठेवून घेतल्या. म्हटलं खाल्ले त्यांनी तर चांगलंच आहे, कारण त्यांना फळं विशेष आवडत नाही. ते रेडी होऊन लगेच साईटवर गेले. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.